नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. तुमच्या पिकामध्ये सध्या लाल्या सदृश परिस्थिती निर्माण झालेली इथं पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीचं तुमचं झाड होत असेल, खालचे पानं पिवळे पडत आहे, ठीक आहे, किंवा काही पानावर असे ठिपके पडलेले आहे, अशा परिस्थितीची जर अशा प्रकारची जर परिस्थिती तुमच्या पिकावर असेल तर काय उपाययोजना केल्या पाहिजे पहिले सांगतो. जर तुमचं क्षेत्र कोरडवाहू आहे आणि जमिनीत ओल नाही आहे, वरचा पाऊससुद्धा आलेला नाही आहे, तर अशा परिस्थितीत तुम्ही खूप जास्त खर्च न करता मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचा आहे 100 ग्राम, DAP घ्यायचा आहे 300 ग्राम आणि अशा वेळेस ॲग्रीपॉवरचं सफल हे घ्यायचं आहे तुम्हाला साधारण एक 40 मिली. आणि जर कीटकनाशकाची आवश्यकता तुम्हाला जर वाटत असेल की बा मी कीटकनाशकसुद्धा बेअर करू शकतो, म्हणजे त्या खर्च त्याचा करू शकतो, तर तुम्ही ॲसिडामा प्राईड घेऊ शकता, ठीक आहे. आणि अशा पद्धतीचा जर एक स्प्रे झाला, सोबत एखादं बुरशीनाशक घेतलं पाहिजे. परंतु जर तुम्हाला वाटत असेल पुढं पाऊस येऊ शकते तरच मग एवढा खर्च करा, नाही तर मग फक्त DAP, magnesium आणि सफल या तीनच गोष्टीचा स्प्रे करायचा आहे. परंतु ज्यांच्याकडे ओलिताची व्यवस्था आहे, जमिनीनं आतापर्यंत पाणी धरल्यामुळं जमिनीची पिकाची वाढ झालेली नाही किंवा पिकाची वाढ झालेली आहे पण तरीसुद्धा अशी परिस्थिती दिसत आहे पहा, अशा प्रकारची जर तुमची पिकं होत आहे आणि ओलिताची व्यवस्था आहे तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, यांनी सगळ्यात पहिले घ्यायचं आहे 15-15-15 हे खत तुम्हाला एकरी एक बॅग टाकायचा आहे, सोबत युरिया टाकायचा 20 किलो, मॅग्नेशियम सल्फेट टाकायचा 5 किलो, अशा पद्धतीचा तुमचा एक खताचा डोस झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यामागं लगेच पाणी सुरू करा आणि फवारणीमधून तुम्हाला घ्यायचं आहे DAP 300 gram, magnesium sulphate 100 gram, Agripower Safal 40 milli, Planofix 5 milli, 5 मिलीच्या वर प्लानोफिक्स घेऊ नये, सोबत टिल्ट नावाचं बुरशीनाशक 10 मिली किंवा रोको नावाचं बुरशीनाशक 30 ग्राम, दोनपैकी कुठलं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा स्ट्रेप्टोमायसिन या दोनपैकी कुठलं एक घ्यायचं आहे, 2 ग्राम प्रति 15 लिटर पाणी असा याचा डोस तुम्हाला घ्यायचा आहे. आणि ज्यांच्याकडं मग समजा जे स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा स्ट्रेप्टोमायसिन तुम्ही जे याचा वापर जर करत असाल तर हे एक तर गरम पाण्यामध्ये मिसळून याचा वापर पंपामध्ये करायचा आहे किंवा अल्कोहोल म्हणजे दारू, देशी दारूमध्ये मिसळून याचा वापर तुम्हाला पंपामध्ये करायचा आहे, तरच त्याचे चांगले रिझल्ट येतात, कारण थंड्या पाण्यामध्ये ते विरघळत नाही. म्हणजे हे तर झालं सविस्तर. जर तुमची कपाशी कोरडवाहू असो किंवा ओलीत असो काय केलं पाहिजे. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त आणखी काही टेक्निकल बाबी लागत असेल माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.